ओ कसा दिसतो माझा अमिताभ बच्चन, कसा दिसतो माझा धर्मेंद्र, कसा बसला बघा जणू का बाबळीच्या खोडावर बसलाय. पिंट्या वर सरकवा. हे पिंट्या, पिंट्या, हे बघ आपला पप्पा. ए पप्पा बघ, पप्पाला मस्त पैकी टाटा कर, टाटा कर पप्पाला. हे बघ पप्पाला मस्त पैकी गोड पापी द्या. हे बघ, हे बघ बाळा, हे बघ, इकडे बघ वाघा, इकडे बघ. बरं का मंडळी, हा माझा नंबर एकचा पिंट्या बरं, पहिल्या लॉकडाऊन मधला आहे पिंट्या. ए पिंट्या, हे बघ बाळा, पिंट्या घाबरू नको बाळा. ए सोन्या इकडे बघ, ए पिले इकडे बघ, इकडे बघ बाळा. पिंट्या, हे बघ, मी पिंट्या म्हणलं की मोठ्यानं अवघ मम्मी म्हणायचं. काय म्हणायचं? आरडायचं पोरं, फक्त हसा, आरडू नका बरं का, आरडायचं फक्त हसायचं. पिंट्या हे बघ, मी पिंट्या म्हणलं की मोठ्यानं म्हणायचं अवघ मम्मी. काय म्हणायचं?
अवघ मम्मी.
वा पिंट्या,
अवघ मम्मी.
पिंट्याचं एवढं वय झालं पण बॅटरी आणखीन उतरली नाही. बर का मंडळी, मावशो किती महिन्याचं असेल? किती महिन्याचं असेल? अहो तशी 1.25 महिना झाला बघा. लेकरला आणखीन दुधाचे दात पण आले नाहीत बघा. खाली ठेवते नाही तर कंबरड कटकन मोड. पिंट्या तुझी चुनीची डबी लय टोचायली बघ.
माझा नंबर 1चा पिंट्या, तुम्हाला नंबर 2चा जाऊते बरे, 2 नंबरचा. हो, कसा दिसतोय माझा गुलाबजामुन? कसा बसला बघा, जणू काय छोट्या हातीत बसलाय. पिंट्या, ए पिंट्या,
काय?
मम्मीचे केस सोडवा, मम्मीचे केस सोड, मम्मीला टकली करशील. बायका म्हणायच्या मम्मी काय बालाजी आणली का काय? बर का पिंट्या, सोन्याच्या खदानीत कामाला होता का काय? दात पिवळे केलेस वर सर. पिंट्या पाहिलं लय नको आवडलं, मम्मी मरल वाग. बर का मंडळी, हा माझा 2 नंबरचा बर का, दुसऱ्या लॉकडाऊन मधलं आहे. पिंट्या लय बरं वाटत असेल नाही? असल्या उतरता वयात अशी कवळी मम्मी सापडली. पिंट्या ह्यो का आपला पप्पा बघ, पप्पाला टाटा कर, टाटा कर, पप्पाला पप्पी कर. ठेवते खाली नाही तर कंबरड मोडल बरं का कटका. काय सांगायचं.